पहिला प्रथम मी आपल्या माध्यमातून तमाम मराठा समाजातल्या माता भगिनी आणि बांधवांना सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेला हा विषय आमच्या समोर आला तेव्हा सभागृहात सर्व पक्षांनी एकमताने हा ठराव मंजूर केलाय तो दोन हजार अठरा साली पण होता आणि आज पण होता दोन हजार अठरा साली काय झालं त्याच्या आधी काय झालं ह्या खोरात मला जायचं नाही मला खात्री आहे की ज्या पद्धतीने अभ्यास करून हा प्रस्ताव मांडला गेला आणि हे विधेयक मंजूर झालं याचा अर्थ असा की कायद्याच्या सर्व निकषावरती सर्व पातळींवरती हे आरक्षण टिकेल अशी मला एक आशा वाटते माझी प्रार्थना आमच्या सगळ्यांची प्रार्थना आहे सभागृहामध्ये कोणाला समजून सांगण्याची काही गरज नव्हती कारण सभागृहानी दोन्ही वेळेला म्हणजे या वेळेला आणि गेल्या वेळेला एकमताने याला पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामुळे पुढे मराठा समाजाला सुद्धा एक मी धन्यवाद देऊ इच्छितो कारण त्यांनी खूप लढा दिलेला आहे सरकारला मला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही हा प्रयत्न केला प्रामाणिकपणाबद्दल तुमच्या आत्ता तरी मी काही शंका घेत नाही पण त्याकरता मराठा समाजातल्या अनेकांना बलिदान द्यावं लागलं मी स्वतः जरांगे पाटील जेव्हा प्रथम उपोषणाला बसले होते या विषयाला आत्ताच्याही सुरुवात होणार आधीपासून त्यांचा हा विषय सुरू होताच जालनाला गेलो आंतर होता आंतरवेली सलाटीमध्ये अमर तुम्ही पण होतात अनिल तुम्ही होतात अशोकराव होते संजय राऊत होते ज्या निर्घुणपणाने आणि निर्दयीपणाने त्या आंदोलकांवरती अत्याचार केला गेला होता डोकी फोडली होती ती फोडण्याची काही गरज नव्हती हा विषय पहिल्यापासून शांततेने सोडवता आला असता मला आज जास्त काही राजकारणामध्ये बोलायचं नाहीये पण कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिले असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि एकच प्रार्थना करतो की पूर्वीचे सगळे अनुभव लक्षात घेऊन हे आरक्षण परत सांगतो कायद्याच्या सर्व निकषांना आणि पातळींवरती टिकून राहील आणि टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला मिळेल अशी एक आशा बाळगतो आता आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण शिक्षण आणि नोकरीमध्ये दिलेलं आहे शिक्षणाचं ते आता शैक्षणिक वर्ष सुरू होईल तेव्हा आपल्याला सगळ्यांना कळेलच तातडीने आता है। किती जणांना मराठा समाजातील बांधवांना आणि भगिनींना नोकऱ्या कुठे मिळणार आहेत हे सुद्धा सरकारने जाहीर केलं तर सोन्याहून पिवळ होईल नाही दोन मतं नाही असण्याचा संबंध नाहीये दोन मतं असतील तर आम्ही सभागृहात एक मताने मंजूरच केलं नसतं तुम्ही नीट समजून घ्या मराठा समाजाला पण मी हेच सांगतोय की आतापर्यंत एकदा दोनदा गेल्या महिन्यात सुद्धा गुलाल उधळला गेला होता गुलाल उधळला गेला होता पण नंतर लक्षात आलं की फसवणूक झाली त्याचप्रमाणे आता सुद्धा ज्या पद्धतीने सरकारने एक हमी घेतलेली आहे ही हमी निवडणुकीच्या तोंडावर घेतलेली आहे निवडणूक तर ह्याच्यामध्ये काढून घेण्याचा काही त्याच्यात ता डाव नसेल ना असा प्रश्न मी आज तरी उपस्थित करू इच्छित नाही कारण मला राजकारण आणायचं नाही पण पूर्ण खात्री पटल्याशिवाय या सरकारवरती भरोसा ठेवणं जरा कठीण आहे कारण कला अरे एक एक मिनिट आम्ही एकमताने आम्ही एकमताने जर का मंजूर केलं तर तुम्ही विचारा ना आता हे दोन दोन सध्या जरा वेगळे विषय आहेत त्याच्याबद्दल मी आता काही बोलणार नाही कारण मला ना कुठेही माझ्याकडनं कोणाच्या मनामध्ये काही शंकेचे हे सोडायचे नाहीयेत